चालू केलं. माझे नाव हर्ष पडेर.
नमस्कार, माझे
करू स्टार्ट. नमस्कार, माझे नाव आकांक्षा महेंद्र देवघरकर. मी इयत्ता 11वीमध्ये, काय झालं, मी इयत्ता 11वीमध्ये शिकत आहे. घेऊ परत करू स्टार्ट.
चालू करू. माझ्या कवितेचा विषय आहे सोहळा. स्टार्ट.
नमस्कार, माझे नाव आहे हर्ष सुनील रोगे.
करंदीकरांची साठीचा गझल. हा, साठीचा गझल. सारे तिचेच होते, सारे तिच्याच साठी. अरे काहीही बोल.
मी
हा कविता ऐकल्यावर तुम्हाला कोणाची आठवण येते का? हा, ते म्हणा, असं म्हण, काहीतरी म्हण. हा.
नाही ना राव, मी केलं नाही कधी.
हा? अरे आठवण यायला प्रेमच करायला हवं असं नाहीये. सर सर
हा, तुम्हीच या ना, मी जाऊन येतो.
माहोल थांबवू नका.
थांबवू नका, माहोल थांबवू नका. हे कशाला? हाय, इकडे बघा.
दादाची.
तू ओळखत नाही. हा.
या काव्य मैफिलीची सुरुवात.
ओके, ठीक है, रिस्टार्ट कर रहे हो. मुसळधार पाऊस.
काय काव्य वाचन स्पर्धा, काव्य वाचन स्पर्धा. बोलू 2 मिनिटं. चालेल. नाव सांगायचं वगैरे नाही ना?
दुःखांचा कवी आहे. तुझं नाव सांग, कवितेचं नाव सांग. इर्शाद.
सुंदर गझल बिझल आवाज
असं कोण नाही.
भजन आणि गझल.
नमस्कार सर्व.
चालू करू. झालं झालं. कवी कुसुमाग्रज यांची प्रेम. चालू कर. एक होकार चालू. एक होकार दे.
सतत पावसात सतत धारा पावसात.
आमचा राधा साळुंके पण सोशल मीडियाला.
नमस्कार, माय मराठी.